आशा टॉकीज चौक येथे होणाऱ्या कार्यक्रमाला बजरंग दलाचा विरोध. जिल्हा पोलीस अधीक्षकांना बजरंग दलाचे निवेदन. तक्ती दरवाजा आशा टॉकीज चौक या ठिकाणी टिपू सुलतान श्री 2023 शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेचा बनवलेल्या बोर्डवर टिपू सुलतान श्री हे नाव असून या नावाला अहमदनगर शहरातील बजरंग दलाने आक्षेप घेतला. हिंदू धर्माचे आराध्य दैवत गणपतीचे श्री हे नाव असून हे नाव टिपू सुलतान यांच्या नावापुढे लावल्याने हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या असल्याचं बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी म्हटलं.
आज निवेदन दिलंय, काय मागणी आहे प्रमुख?
अहिल्यानगर शहरामध्ये आशा टॉकीज चौकात जे अतिशय संवेदनशील पोलिसांच्या दप्तरीच्या हिशोबाने ज्या ठिकाणी इतर कुठल्याही कार्यक्रमाला पोलीस परवानग्यांसाठी नाना प्रकारच्या अडचणी निर्माण होतात, त्या ठिकाणी आज या भारत देशावरती इस्लामिक राज्य आणण्याच्या हेतूने ज्या टिपू सुलताननी लाखो हिंदूंचे कत्लेआम केले, हजारो मंदिरं पाडली, अनेक अशा गोहत्या केल्या, महिलांवरती, हिंदू महिलांवरती बलात्कार केले, अशा टिपू सुलतानच्या नावापुढे गणपतीचे जे श्री नाव आहे ते लावून शरीर सौष्ठव स्पर्धा भरवून या ठिकाणी त्याचं उदात्तीकरण करण्याचं काम ज्या संघटनेतर्फे करण्यात येत आहे व ज्या आयोजक त्या ठिकाणी आहेत यांच्यावरती कडक कडक कारवाई करून ते जे काही कार्यक्रम आज आयोजित केले आहे ते त्वरित रद्द करावे व संबंधित ठिकाणी कुठल्या प्रकारच्या परवानग्या या कुठल्या नियमानुसार दिलेल्या आहेत हे प्रशासनानं जाहीर करावं व त्या ठिकाणी जर फक्त एका विशिष्ट समाजाला त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला जर परवानगी मिळत असेल व हिंदू समाजाला त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला अडचणी निर्माण होत असेल तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा जो दुजाभाव हिंदू समाजाबद्दल आहे त्याची आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो व हे कार्यक्रम संध्याकाळी जर पार पडत असेल तर या कार्यक्रमामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचे निदर्शन करू व ते कार्यक्रम आम्ही हाणून पाडू.
ही स्पर्धा रहदारीला अडथळा ठरणारी असून अतिसंवेदनशील असलेल्या आशा टॉकीज चौक या परिसरात या स्पर्धेचं आयोजन करण्यास परवानगी कोणी दिली या संदर्भात कुणाल भंडारी यांनी अपर DYSP Prashant Khaire यांची भेट घेऊन लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी केली. ही स्पर्धा भरवण्यास बंदी आणावी अशी मागणी त्यांनी केली. जर स्पर्धा झाली आणि त्या ठिकाणी बजरंग दलाच्या वतीने निदर्शने करण्यात येतील, त्यामुळे निर्माण होणाऱ्या परिस्थितीला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असं देखील त्यांनी म्हटलंय.
आज सायंकाळी 6 वाजता आशा टॉकीज चौकामध्ये जो टिपू सुलतान सेना काढून या संघटनेच्या खाली शरीर सौष्ठवाची जी स्पर्धा भरती आहे, तर टिपू सुलतान नावाचा प्राणी कोण होता हे हिंदू समाजाला आणि सरकारला सांगायची गोष्ट नाही आहे. टिपू सुलतानची जी तलवार आहे जुल्फिकार, त्याच्यावर काय बरळ उकलेली आहे हे अख्ख्या जगाला माहिती आहे. तरी अशा टिपू सुलतानच्या संघटना काढून त्या टिपू सुलतानचं जर उदात्तीकरण होत असेल तर ह्या गोष्टीचा आम्हाला निषेध आहे. पोलीस प्रशासन अशा गोष्टीला कधीही प्रोत्साहन करू शकत नाही आणि पोलीस प्रशासनाने तो कार्यक्रम राबवू देऊ नये अशी आम्हाला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे. अन्यथा तिकडं लॉ अँड ऑर्डरची कुठलीही घटना घडली तर याला पूर्णपणे जबाबदार हे नगरचं पोलीस प्रशासन असेल, स्थानिक चौकी असेल.